नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची त्रयोदशी आहे. नक्षत्र पुष्य आहे. योग सौभाग्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गरा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते अकरा वाजून चौदा मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सोळा मिनिटापासून ते एक वाजून चार मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून सहा मिनिटापासून ते तीन वाजून तेहतीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटापासून ते आठ वाजून एकवीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शुक्र आणि मंगळाबरोबर प्रतियोग करणार आहे. गुरुबरोबर केंद्र करणार. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी शुक्र आणि मंगळाची युतीसुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा गुरुबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. दशमात असणारा मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. याचप्रमाणे दशमामध्ये मंगळ आणि शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून घरातल्या व्यक्तींबरोबर आजच्या दिवशी छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी जे तुमचे समकालीन असतील किंवा त्या ठिकाणचे ज्या व्यक्ती असेल यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातला मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. भाग्यामध्ये मंगळ आणि शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. तुमच्या व्ययात असणारा गुरुबरोबर तृतीयातला चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे घाई गडबडीचा राहील, धावपळीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तो तुमचा कल राहील. मात्र कामं पूर्ण होताना छोटे मोठे अडथळे त्यामध्ये येऊ शकतील. येणारे दोन ते तीन दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी राहतील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध अधिक घट्ट होतील. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. अष्टमामध्ये मंगळ शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. लाभातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. खर्च अनपेक्षित अनावश्यक होण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात काही अनपेक्षित लाभसुद्धा संभवतात, मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तमामध्ये मंगळ शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. दशमातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे मतभेद आजच्या दिवशी जास्त प्रमाणात जाणवतील. याचप्रमाणे येणार दोन ते तीन दोन ते तीन दिवसात काही चांगले लाभसुद्धा संभवतात. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणचे जे सहकर्मी असतील त्यांच्यावर छोटे मोठे वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातला मंगळ गुरुबर मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. षष्ठामध्ये मंगळ शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. भाग्यातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, पण कामं पूर्ण न झाल्यामुळे थोडंसं डिप्रेशन आल्यासारखं वाटेल. चिडचिड आणि वादविवाद आजच्या दिवशी जास्त प्रमाणात होण्याची शक्यता आहे. कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस आजच्या दिवशी अजिबात करू नका. दिवस तुमच्यासाठी स्ट्रेसफुल जाऊ शकेल. आरोग्याकडे लक्ष द्या. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. पंचमातला मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. अष्टमातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. पंचमामध्ये मंगळ शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. आज कुठल्या लाभाच्या संदर्भात अपेक्षा करत असाल तर तो मिळण्याची शक्यता थोडी कमी राहील. आरोग्याकडे सुद्धा थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवाद होऊ शकतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या दशम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तमातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. चतुर्थामध्ये मंगळ शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे सहकार्यांबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा छोट्या मोठ्या कारणांवरून वादविवाद होऊ होऊ शकतील, काळजी घ्या. तसंच येणाऱ्या दोन ते तीन दिवसात विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयामध्ये मंगळ आणि शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. भाग्याचे साथ तुम्हाला आजच्या दिवशी लाभू शकेल. तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, ट्रॅव्हलिंगसुद्धा जास्त होईल. मात्र कुठल्याही प्रकारचे निर्णय घेऊ नका. असे निर्णय की ज्यामुळे तुमच्या आयुष्यावरती परिणाम होईल असे छोटे किंवा मोठे निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरणं जाण्याचा योग येणाऱ्या दोन ते तीन दिवसात संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. द्वितीयातील मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र यु मंग द्वितीयात मंगळ शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. पंचमातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. याचप्रमाणे आरो त्याचप्रमाणे जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. थोडंसं काळजी घेणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सात सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मकर राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणारा चंद्राबरोबर तुमच्याच राशीतला मंगळ शुक्र प्रतियोग करणार आहे. चतुर्थातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र सुद्धा करणार आहे. तुमच्याच राशीमध्ये मंगळ शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता आहे. स्वतःच्या भावभावनांना ते नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ होऊ शकतील. मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील. एकंदरीत येणारे दोन ते तीन दिवस तुमच्यासाठी शुभफलदायक राहतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्याच व्ययात असणारा मंगळ शुक्राची युतीसुद्धा आजच्या दिवशी होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. स्ट्रेस टेन्शन आजच्या दिवशी जास्त प्रमाणात येतील. कुठल्याही प्रकारचे निर्णय घेऊ नका. कुणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस आजच्या दिवशी अजिबात करू नका. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त येणार दोन ते तीन दिवससुद्धा थोडे बहुत स्ट्रेस किंवा टेन्शनचे जाणार आहे. तर थोडं स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ते आहे मीन रास. मीन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. द्वितीयातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. लाभामध्ये मंगळ शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, छोट्या मोठ्या गोष्टी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड आजच्या दिवशी करू नका. खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.